स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetty यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आमची फसवणूक केली अशा प्रकारचा गंभीर आरोप केलेला आहे. शरद पवार यांच्याबरोबर फोनवर बोलणं झालं होतं. Jayant patil आणि सतेज पाटील यांनी ड्राफ्ट तयार केला होता. असं असताना आयत्या वेळेला uddhav thackeray यांच्या गटाच्या वतीनं उमेदवारी देण्यात आली आणि फसवणूक केली अशा प्रकारचा आरोप त्यांचा आहे. Raju Shetty आपल्यासोबतच, आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा की चळवळीला नख लावणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही अशा प्रकारची भूमिका तुमची होती आणि आता आपण पाहतो की महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शेवटपर्यंत तुम्हाला चर्चेत ठेवलं आणि त्याच्यानंतर मात्र ते पलटले अशा प्रकारचा आरोप आहे. नेमकं म्हणणं काय?
खरं तर सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काय घडलेलं आहे, त्याच्यामध्ये कुणाचा हात होता हे सगळं सर्वश्रुत आहे. काँग्रेसचे नेते सांगली जिल्ह्यामध्ये काय बोलतात हे सगळ्यांना माहिती आहे. खरं तर महाविकास आघाडीच्या हातकणंगले आणि सांगली या दोन्ही जागा सहजगत्या आल्या असत्या, पण त्याच्यामध्ये जो घोळ निर्माण केला तो घोळ कोणी केला, काय केला ते महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अंतर्मुख होऊन विचार करावा. मी काय त्याच्यावर फारसं भाष्य करत नाही.
पण ड्राफ्टचा विषय तुम्ही आणला चर्चेमध्ये, त्याच्यामध्ये Jayant patil आणि सतेज पाटील हे दोघे ड्राफ्ट तयार करायला तयार होते. नेमका ड्राफ्ट कधी तयार करायला घेतला होता आणि ड्राफ्टमध्ये नेमकं काय होतं?
कारण नसताना माझ्यावर सातत्यानं असा आरोप केला गेला की मी महाविकास आघाडीकडे यायला तयार नाही किंवा मी निवडून स्वतंत्र निवडून भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षाला सहकार्य करण्याची शक्यता आहे, असं काही कारण नसताना माझ्यावर बालंट आणलं गेलं. खरं तर महाविकास आघाडीमध्ये आता भाजपला विरोध करणारे जे नेते आहेत त्यांनी भाजप कसं कसं वाढवला सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळ्या जगाला माहीत आहे. मी काय बोलत नाही. मी दोन हजार पंधरा सालापासून जेव्हा भूमी अधिग्रहण कायदा दुरुस्त करण्याचा प्रयत्न मोदी सरकारनं केला त्यावेळेपासून माझ्या कृतीनुसार त्यांना सातत्यानं विरोध करत आलेलो आहे आणि माझ्या भूमिकेबद्दल शंका घेण्याचं काही कारण नाही. एक तर जवळजवळ आठ नऊ महिन्यापासून सातत्यानं ही जागा स्वाभिमानीला सोडली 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 अशा प्रकारची घोषणा करायच्या आणि दुसऱ्या बाजूला सांगायचं की आम्ही स्व जागा द्यायला तयार होतो परंतु स्वाभिमानी सहकार्य करायला तयार नव्हते. आम्ही सहकार्य करायला तयार नव्हतो तर मग मी मातोश्रीवर का गेलो होतो दोन वेळा, का त्यांच्याबरोबर चर्चा केली? त्यावेळी काय ठरलेलं होतं? त्यावेळी ठरलेलं होतं की स्वाभिमानीनं निवडणूक लढवावी आणि शिवसेनेनं त्याला पाठिंबा द्यावा. उद्धवजींनी मला असंही सांगितलेलं होतं, तुम्ही आघाडीत नसला तरी सुद्धा तुम्ही लढवा, आमचा त्याला पाठिंबा असेल. आणि इतर दोन जे पक्ष आहेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या नेत्यांनाही तुम्ही भेटा, त्यांचाही पाठिंबा घ्या. आणि त्या पद्धतीनं मी बंटी पाटलांच्या बरोबर सयाजी हॉटेलमध्ये आमची बैठक झाली माझ्या सहकार्या समेत.
आणि तिथं आमची सविस्तर चर्चा झाली. त्यांनी जयंत पाटलांना दूरध्वनीवरून फोन केला, फोनवरून साधक बाधक चर्चा झाली. त्याच्यानंतर जयंत पाटलांचं असं म्हणणं आहे की निव एक ड्राफ्ट तयार करावा आणि त्याच्यावर माझी सही असावी की ज्याच्यामध्ये निवडून आल्यानंतर माझी भूमिका काय असेल. तो ड्राफ्टसुद्धा आम्ही दोघांनी मिळून केला, तो त्यांना व्हॉट्सअपवर पाठवला, त्याच्यामध्ये त्यांनी काही सुधारणा केल्या, मग मग त्यांचं समाधान झालं आणि मग महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांची संमती घेऊन हा ड्राफ्ट आपण फायनल करू असं ठरलं आणि दोन दिवसांनी महाविकास आघाडीनं उमेदवार जाहीर केला. आता यातून काय अर्थ काढायचा?
पण तत्पूर्वी शरद पवार यांच्याशी देखील तुमचं फोनवर बोलणं झालं होतं, त्यांनी काय सांगितलं होतं तुम्हाला?
जेव्हा शिवसेनेची यादी जाहीर झाली त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी संजय राऊतांचा मला फोन आला. त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे, पण तुम्ही मशाल या चिन्हावर निवडणूक लढवावी. मी म्हटलं की मशाल हे चिन्ह तुम्हाला निवडणूक आयोगानं राखून ठेवलेलं आहे. मी मशाल चिन्ह घेणं याचा अर्थ तुमच्या पक्षाचा एबी फॉर्म घेणं आणि एबी फॉर्म घेणं याचा अर्थ तुमच्या पक्षात मी प्रवेश केलं करणं. गेली पस्तीस वर्ष मी शेतकरी चळवळीमध्ये काम करतो, कुठल्याही पक्षाशी संबंध पक्षामध्ये न जाता, आणि आता मी तुमच्या पक्षात येऊन निवडणूक लढवणं म्हणजे मी माझ्या स्वार्थासाठी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणं असं होईल, हे मी कदापि माझ्या हातून होणार नाही आणि मला ते शक्य नाही, असं मी त्यांना स्पष्ट सांगितलं. त्यानंतर मी पुन्हा एकदा पवार साहेबांना दूरध्वनी केला आणि त्यांना सांगितलं की अशा प्रकारे ही जी अट माझ्यावर घातली जाते ही काही योग्य नाही आहे आणि याबद्दल तुम्ही सगळ्यांच्यावर चर्चा केली पाहिजे. त्यांनी मला सांगितलं की मी उद्धवजींच्यावर चर्चा करतो आणि उद्या सकाळी तुम्हाला काय ते निरोप देतो. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा पवार साहेबांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की ते मशाल चिन्ह घेण्याबद्दल ठाम आहेत. मग मी म्हटलं की साहेब तुम्ही माझ्यासाठी प्रयत्न केला, धन्यवाद, जे काय असेल ते असेल, पण मी मशाल घेणार नाही, माझं मी स्वतंत्रपणाने निवडणूक लढवत आहे.
नेमका तुमचा विश्वासघात कोणी केला? काँग्रेसने केला, राष्ट्रवादीने केला की कोणी केला?
त्या तिघांनी मिळून ठरवावं, आता मी काय बोलत नाही.
एकीकडे आपण पाहतो की चळवळीला नख लावलं जातं अशा प्रकारचा आरोप आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निवडणूकपूर्वी नख लावलं त्यामुळे सगळं घडलं अशा प्रकारचा तुमचा आरोप आहे. जर तुम्ही तिकडे असता तर निकाल वेगळा लागला असता अशा प्रकारची अपेक्षा तुमची आहे. यापुढच्या काळात Raju Shetty यांची राजकीय भूमिका कशा प्रकारे असणार आहे, कोणाच्या बाजूने जाणार आहेत, महाविकास आघाडीच्या की महायुतीच्या?
एकतर मी शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेलो आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे. याच शेतकऱ्यांनी मला एकदा जिल्हा परिषद, एकदा आमदार आणि दोन वेळा खासदार केलेला आहे. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेला आहे. गेल्या पंचवीस वर्षामध्ये अनेक निवडणुका लढवल्या, पण मला शेतकऱ्यांनी कधी आर्थिक तोशीच लागून दिली नाही. सगळा पैसा वर्गणीतून जमा करून दिला. आता सुद्धा माझ्यासाठी प्रचंड अशी मेहनत घेतली. त्यामुळं जरी यावेळी शेतकरी सुद्धा माझ्याकडे बेदक मला बेदखल केलं असलं तरीसुद्धा मी शेतकऱ्याचा बच्चा असल्यामुळं मी शेतकऱ्याला अंतर देणार नाही. जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते माझ्यापर्यंत सोडवत असणार. माझ कदाचित पूर्वीच्या ताकदीनं चळवळी उभा करायचं जमेल न जमेल मला माहिती नाही, परंतु मला ज जोपर्यंत जमतं तोपर्यंत मी शेतकऱ्यांच्यासाठी काम करत राहणार, कारण त्यांनीच मला वाढवलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्याशी प्रतारणा करण्याचा प्रश्न नाही. उद्याच आमची राज्य कार्यकारिणी आहे, त्या राज्य कार्यकारिणीमध्ये आम्ही सगळा महाराष्ट्रातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा आढावा घेऊ. परंतु मला असं वाटतं की ही आता वेळ आलेली आहे, चळवळीशी प्रतारणा न करता चळवळ वेगळी आणि राजकीय निर्णय वेगळे असं कुठेतरी भूमिका आम्हाला घ्यावी लागेल असं मला वाटतं. आम्ही सहकाऱ्यांच्याबरोबर चर्चा करू.
तुम्ही अशा प्रकारची चर्चा सहकाऱ्यांच्या बरोबर करत, सेकंड फळीतले म्हणजे दुसऱ्या फळीतले जे नेते आहेत किंवा तुमचे कार्यकर्ते आहेत ते मात्र प्रचंड नाराज झालेले आहेत. जर चळवळीचा माणूस राजकारणात टिकत नसेल तर मग उपयोग काय, अशा प्रकारचा सुद्धा सवाल उपस्थित करतायत.
म्हणूनच राजकारण राजकारण्यासारखंच केलं पाहिजे आणि चळवळीशी मात्र प्रतारणा करायची नाही, अशा प्रकारची भूमिका घ्यावी का काय याच्या संदर्भातल्या आमच्या चर्चा चालू आहेत.
हे पाहिलं की Raju Shetty यांनी स्पष्ट आरोप केलेला आहे की निवडणूकपूर्वी माझ्याबरोबर शेवटच्या टप्प्यापर्यंत चर्चा सुरू होती, अनेक बैठका झाल्या, बैठका झाल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये मशाल चिन्ह हातात घ्या अशा प्रकारची अट ठेवली, त्यामुळं मी त्याला नकार दिला. एक प्रकारे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी माझा विश्वासघात केला अशा प्रकारचा आरोप शेट्टी यांनी केलेला आहे. त्याबरोबर मिथुन प्रताप नाईक, झी मीडिया, कोल्हापूर.
Zee चोवीस तास.